हातरून टाकलेला असते, होय, कांद्याची लागण चालू असते, रोजगार येऊन बसलेले असते, तर फुकट रोजगार चालू असते. तुम्हाला तवा डीपी बदलून दिल्यावर तुम्ही विसरताल का कवा? बरं, काय काय असं तुमच्या हक्काचं एक कुठला तरी माणूस आहे की बाबा आपली अडचण पडली की आपण खडदिशी फोन लावावं, त्यांना आपली अडचण सोडवावी, आहे का नाही? बरं, माझा फोन कुठं आहे? बँकेच्या बाहेर बी आहे, माझा नंबर तहसीलच्या बाहेर बी आहे, माझा नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा नंबर MSCB ऑफिसच्या बाहेर आहे. आणि बांधवानो, तो नंबर लागणारा आहे. सहसा लिहिलेले नंबर कवाच लागत नसते, ती शोसाठी असते. एकमेव ओमराजेचा नंबर आहे की ती लागणारा नंबर आहे. भले फोन नाही लागला तरी माघारी कॉल करून विचारताय बाबा काय नेमकं तुमचं काम होतं का. आता फक्त माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की उगा 10 ते 12 दिवस माझे प्रचाराला राहिले, आता सुद्धा माझ्या स्थिती आता फोन का उचले ना? अरे म्हणलं प्रचार करू का फोन उचलू? उगा 12 दिवस तरी सोडा की, 12 दिवस तरी सोडा की मला तुम्ही. मला वाटतंय ही प्रेम आहे तुमचं. माणसाला वाटतंय की दादा कुठल्या का कामात असताना पण मला बोलावं, माझा फोन उचलावा, माझे दोन शब्द माझं घराणं ऐकून घ्यावं, त्याच्यातून मार्ग काढावा. मला वाटतं ही सामान्य लोकांची भावना आहे. आज हे जे प्रेम मी मिळवलंय बांधवानो, याच्यासाठी अखंडपणे 5 वर्ष मी खर्ची घातले. नाहीतर खासदार 5 वर्षानं उभारलेला जर गावात आला, आला का आता झाली का आमची सही, द्यायचं का मतदान, असं चालू होते. मी माझ्या मतदारसंघातल्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्या बी गावात गेलो तरी एकही माणूस तरी म्हणत नाही. कायम प्रेमानं स्वागत त्या ठिकाणी माझं होतंय आणि प्रेमानं माणसं जिंकायचं काम मी मागचे 5 वर्ष केलं. आता सत्तेचा वापर करून काही मंडळी ईडीची शिव्याची भ्या दाखवून माणसं ताब्यात घ्यायचा प्रयत्न करते. मला तर असं कळालं सरपंचाची कामं सुद्धा अडवले जाते. तू भारतीय जनता पार्टीत प्रवेश करत तुझं काम करून देतो. बाबांनो, ओमराजे असा खासदार होता, तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला त्यानं पक्ष विचारला नाही, तुमच्यापैकी आलेल्या कुठल्याही माणसाला तुमची जात विचारली नाही, कुठल्याही आलेल्या माणसाला विचारलं नाही की तू मला मतदान टाकलंय का माझ्या विरोधात टाकलंय. मी कधीही विचारलं नाही की तुझं गाव मला प्लस आहे का मायनस आहे. बांधवानो, माझ्याकडे आलेला माणूस ज्यानं मला मतदान टाकलंय त्याचा बी मीच खासदार आहे, ज्यानं माझ्या विरोधात मतदान केलंय त्याचा बी मीच खासदार आहे. या भावनेचं मी काम करत आहे. माझं कुठलं पत्र लागलं, पुढच्या लोकांची काम करायची पद्धत सांगतो. ओमराजेकडे लागलेलं पत्र कुणाला तरी अडचण आली का हो का? एकानं बी सांगावं, कधीच नाही अडचण आली. आता पुढची माणसाची कामाची पद्धत कशी आहे माहिती आहे का? तुम्ही जर गेला पुढच्या माणसाकडं, साहेब अमुक अमुक पत्र लागते, की पहिल्यांदा विचारते कोणत्या गावचा, मग गाव विचारल्यावर म्हणते प्लस राहिले का मायनस राहिले, तिथं आमचा पुढारी कोण आहे, त्या पुढाऱ्याची शिफारस आणा, मग तुम्ही यायचं, त्या पुढाऱ्याला इनवणी करायची, त्या पुढारी तुम्हाला तपासून घेतय, तुम्ही जर विरोधात काम केलं असेल तर तुमचा पुढाऱ्यानंच खाली काटा काढला म्हणून समजायचं, आणि मग सगळं तपासून त्याच्या पुढे येतंय. आणि त्यानं जर सांगितलं पुढाऱ्यानं की नाही नाही ही आपला माणूस आहे, जर काम करायला हरकत नाही, मग काम होतंय. आता मला तुम्हाला विचारायचंय, कुठलीही राजकीय भावना न ठेवता सगळ्याला समान मानून खासदार म्हणून त्याचं काम करणं आपलं कर्तव्य आहे असं म्हणून काम करणारा खासदार पाहिजे का आवड निवड सवड काढून काम करणारा खासदार पाहिजे, याचा निर्णय बांधवांनो तुम्ही घ्यायचा आहे. आज माझी अशी परिस्थिती आहे, खासदारासारखं वरून खालपस्तूर काय दिसत नाही. तुम्हाला सांगतो, मला म्हणले हाताला धरलं, दादा तिकडे चला तिकडे चला, दादा खांद्यावर हात टाकून फोटो काढा फोटो काढा, दादा खाली बसा खाली बसा, दादा घोड्यावर बसा घोड्यावर बसा, दादा लग्नात थोडं नाचून नाचून चला, दादा आमच्याकडे अमुक कार्यक्रम आहे इथं यावं लागतंय, निघाला दादा तिकडं. आपल्याला बोलायला भ्या वाटतंय गाव कुठलं? तुम्ही दुसऱ्या खासदाराला जर बोलायला गेलं तर PS चारदा तुम्हाला उताना करून पालथं करून पाठवते. मग नेमकं कशासाठी पाहिजे? बरं, आपल्याला त्या खासदारकीचा काय मोठेपणा बी नाही. होय, सामान्य माणसाला खासदार आपल्या घरातला वाटला पाहिजे. आज ही एवढी माणसं माझ्या विरोधात किती माणसं आहेत माहिती आहे का तुम्हाला? 5 आमदार इडाना माळ रात्र दिन दिवसभर हिंडायला लागली ती माझ्या विरोधात मला पाडायसाठी. मला सांगा, तरी बी मी त्यांना जमू दिना गेले म्हणजे काय जादू असेल माझी? बाबानो, आपली नीतिमत्ता साफ होती, आपली नियत साफ होती, आपलं काम प्रामाणिक होतं, म्हणून परमेश्वर आपल्याला बरकत देते.